नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या चॅनलमध्ये परत एकदा स्वागत आहे. माझं नाव Divya Borge आहे आणि आजचा टॉपिक आहे मानसी माझा आता मस्तपैकी मेकअप करणार आहे. तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये तिने माझा मेकअप कसा केला आहे. बघा, ही माझा मेकअप करणार आहे आता, मस्तपैकी मेकअप करणार आहे. तिच्या डोळ्याला आहे ना पट्टी बांधणार आहे आणि बघू आता ती माझा मेकअप कसा करते. बघा आता हिच्या डोळ्याला पट्टी बांधते. ए ए गप, ही बांधते बरोबर, इथून दिसतंय. हम्म. बघू आता माझा मेकअप कसा करते ही. हम्म, सरक तिकडं.
लय मागे गेली का मी?
हम्म. नाही नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे का?
हम्म, चल चला मला फाउंडेशन लाव. हम्म.
कुठे गेला ग? गळ्यात गेला?
नाही नाही गेलं डोळ्यात. लागलं लागलं लागलं. बाबो. <laughs> काही नाही काही नाही, कर तू.
काय आलं ग?
हम्म, बस आहे. मेकअप करते काय करते, जशी घराला पेंटिंग दिलेली. हम्म. ये अब काजल लगा मुझे. <laughs>
हसू नको का?
डोळ्यात बोट घालशील हं? नीट लाव जरा काजळ.
तिकडचं तो इकडचा डोळा दाखव ना.
हे घे आता लायनर, लायनर लगा मुझे.
डोळे दिसेना पुढून पुढून लाव.
नीट लाव, येते ते माझ्याकडं अंदर लाव, नीट लाव.
हे डोळा आहे क्या?
ए वरतू ये तू डोळ्यात.
डोळा लाईनर दे ना. ते त्याच्यात आता हे नाही राहिलं. ते तिकडचं.
लावलं, बस झालं बाबू.
कसं झालं ग?
काही नाही, ती डान्सिंग लेडी नाही का, अशी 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 नाचते, तशी दिसू राहिली मी.
खरंच किती भारी मेकअप करते मी, म्हणते डान्सिंग लेडी.
हम्म.
लिपस्टिक कुठं?
हे बघ लिपस्टिक
लिपस्टिक
इकडे आहे, मी <laughs> तिकडे कुठं लावते. दाताला लावू राहिली का काय? हम्म.
थांब दे ग.
हम्म. ए
कधी मला मेकअप पाहायला भेटेल किती छान मी किती मेकअप
थांब, ही दुसरी लाव, ती नाही लागत धर. हम्म धर हिला
दे. हे असे कसे होते बाई तुमचे?
टरबुजावानी. <laughs> अगे इथं ना तिथं कुठं चालली. झाली, लय भारी लिपस्टिक लावली. ये ले टिकले का पॉकेट और मुझे टिकली भी लगा दे. <laughs>
खोलू का?
हम्म हम्म खोल आता.
खोलू. <laughs> अयो
मी कशाला आरशात पाहू.
शिक बाई, मी नाही केलं मेकअप.
किती सुंदर दिसते मी. चला आता मम्मीकडे जाऊन मम्मीला विचारू माझा मेकअप कसा झालेला आहे. चला आता मम्मीकडे जाऊ.
मी मला वाटला मग मेकअप वहिनींचा कसं केलं मी.
बघा माझा मेकअप. तुम्हाला जर मेकअप करायचा असेल, पार्टी वेअर कोणता पण मेकअप असो, आमच्या मानसीकडे या, ती तुम्हाला असं सुंदर मेकअप करून देईल, एकदम भारी की डायरेक्ट तुमचा नंबरच येईल, एकच नंबर येईल, असं सुंदर.
वहिनी आता तोंड धुवायला गेलेली आहे. चला का आपण तिची वेटिंग करू. तिचा मेकअप कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. हां, ती चालली आता मम्मीकडं. घरी पप्पा पण आलेले.
मम्मी, माझा मेकअप कसं झाला सांगा बरं का.
अरे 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 अरे, भुताडा दिसू राहिलं फक्त फक्त भुताडे भुताडे.
बघा, इकडे आमच्याकडे खूप पाऊस चालू झालेला आहे. खूप दिवसानंतर परत असा पाऊस झालाय आमच्याकडं. ये देखो, हमारे यहाँ कैसा पाऊस हो रहा है. तुम्हारे यहाँ पडतो का असा पाऊस? देखो. मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.